ठाकरे गटामध्ये एक मोठा पक्षप्रवेश होतोय जो शिंदे गटाला आणि भारतीय जनता पार्टीला नक्कीच धक्का देऊन जाईल. हा पक्षप्रवेश पश्चिम महाराष्ट्रामधून होतोय. पश्चिम महाराष्ट्र तसा गड मानला जातोय भाजपचा, राष्ट्रवादी sharad pawar गट, ajit pawar गटाचा. मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेतरी ताकद वाढायला सुरुवात झालेली आहे ठाकरेंची, कारण महाराष्ट्र डबल केसरी, महाराष्ट्राचे मोठे नावाजलेला कुस्तीपटू जो आहे तो आता महाराष्ट्राच्या राजकारणात उतरणार आहे. आणि असं सांगितलं जातं आहे की त्यांना जवळजवळ सांगली मतदारसंघमधून उतरवलं जाऊ शकतं आणि मशाल हाती दिली जाऊ शकते. नाव आहे चंद्रहार. चंद्रहार जे ते प्रामुख्याने महाराष्ट्रामधले एक नवीन नाव बनून येईल का? डबल केसरी जिंकली त्यांनी आणि नुकताच पाचशे गाड्यांचा ताफा, शेकडो कार्यकर्ते आणि पक्षप्रवेश झाला. मातोश्रीवर असा पक्षप्रवेश खूप कमी पाहिला असेल, असा पक्षप्रवेश घडला आणि यातून ठाकरेंनी आपली राजकीय पावर दाखवली आणि हे दाखवलं की नवीन कार्यकर्ते जे आहेत, नवीन जे राजकीय नेते जे आहेत ते आता पा ठाकरे गटात येत आणि बळ निर्माण करत आहेत. पण शिंदे गटाने सुद्धा टाल खेचलेली, कारण वायकर शिंदे गटात गेलेले आहेत. आता ही चुरशीची खेळ कुठपर्यंत चालते हे बघायला हवं नक्कीच.